तर मित्रांनो बघा, आप आपण बघू शकतात समोर आहेत आपले पालीगावातील मित्र, जीवा भावाचे मित्र, जे अ, दोस्तीतील दोस्तीतील दुनियातील राजा माणूस म्हणजे सॅमी सेलके. आणि नेहमीच अ, त्यांचा आपल्याला सपोर्ट असतो आणि हालचाल वगैरे विचारत असतात. आपले भाऊ आहेत, तर भावासोबत संवाद साधणार आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तर अ, आज अ, रेडगरच्या मैदानावरती एक अ, चांगला एक गुलाल अ, घेतलेला आहे. तर अ, कसं आजच्या गुलालाबद्दल माहिती सांगा, पैऱ्यामध्ये कोण होता आणि विरुद्धला कोण होता?
आपली घरचीच गाडी होती आणि ती अपोजिट होती, ती आपली मैत्रीपूर्ण झाली, मित्राचीच गाडी होती ती पण आपली. आणि आज अतिशय सुंदर गाडीला स्पीड लागला होता. म्हणजे भरपूर दिवसापासून अं, जरा गाडी आपली आराम दिला होता बैलांना. आज अं, ब- काही दिवसा एक अं, वीस पंचवीस दिवस घाटावर होता बैल. आज बैल प्रथमच आ- खाली आ- उतरला आणि प्रथमच गुलाल घेतला. म्हणजे एकशे अकरा गुलाल झाले त्याचे.
तर दादा तुम्ही बोलले बघा, अ, पंधरा दिवस पंधरा दिवस आपला नंदी घाटावरती होता, तर नक्की घाटावरती पाठवण्याचं कारण काय नक्की?
बरोबर. अं, कुठेतरी ब- बैल थोडा अं, तब्येत थोडा प- पकडत नव्हता बैल आणि बैल थोडा नर्वस होता. मग त्यामुळं रुटीनला लागण्यासाठी मग आपण घाटावर पाठवला होता बैल. आणि अं, त्या फरक जाणवला मला. म्हणजे चांगला बैल आता जरा ब- त- थोडा रुटीनला लागलाय बैल आता, पहिल्यापेक्षा पहिल्यासारखा पळायला लागला.
नक्की दादा बैलाला काय झालं होतं?
अं, त्याला अं, खाण्यापिण्यात जरा बदल झाला त्याच्यामध्ये आणि अं, आता जरा तब्येत पण पकडायला लागला. निमोनिया झाला होता त्याला थोडा.
तर दादा व निमोनिया बैलाला झाला होता, तर तुम्हाला कसं काय कळलं नक्की बैलाला निमोनिया झाले?
अं, बैलाच्या नाकातून अं, सतत सर्दी यायची, बैल थोडा ट- ठसका द्यायचा. तर मग आपण अं, उपचार केला त्याच्यावर आणि सक्सेस झाला तो.
तर दादा आपण अ, निमोनिया बोललं तर अ, बैलासाठी खूप घातक असतंय आणि अशाने तुम्ही ही ट्रीटमेंट कुठे केली नक्की घाटावर?
अं, वरच केले. आपल्या मित्र आहेत त्यांच्याकडून आपण डॉक्टर त्यांना सजेस्ट केलं आणि अं, डॉक्टरांनी पण चांगलं आपल्याला म्हणजे हे दिला, ट्रीटमेंट भेटली बैलाला.
तर अ, बघा ना दादा, तुम्ही बोलल्याप्रमाणे एकशे अकरा गुलाल झाले, तर काय सांगाल? एकशे अकरा शंभरपेक्षा गुलाल बोलला तर सेंचुरी तर पूर्ण झाली आणि आता बघतो त्याच्यावरती गुलाल झालेले आहेत. काय सांगाल हो? आता बघा तुम्ही बरेच वेळेला छोट्या वासरांपासून मोठ्या शर्ती पण करायला लागलेले आहे. आता बघतो आपल्या दुसऱ्या नंदीचं पण नाव हमेशा बिंजोरला असतं, शंभूचा.
शंभू शंभू अ, हे तुमचा आशीर्वाद आणि प्रामाणिकपणा. हे आपण अ, या क्षेत्रामध्ये जरी समोरची गाडी लागायला मागं असली तरी आपण अ, स्वतःहून सांगतो ती गाडी आपल्या लेवलला म्हणजे समोर आणा म्हणून, अ, ब- बरोबरीला घ्या. कुठेतरी म्हणजे प्रामाणिक असला ना, आज उद्या आपला नक्कीच विजय आहे.
दादा तुम्ही बोलले प्रामाणिक मध्ये राहिल्यावर, बघा ना आता प्रामाणिक राहिल्यावर कुठे ना कुठे यश पण भेटतं आपल्याला या क्षेत्रामध्ये.
हॅलो.
अब- आता आजकालचा खेळ असा झाला आहे की माणसावरती भरोसा राहिला नाही, कारण की पायरं जमलेल्या मुहूर्तात अशाने काय सांगाल तुम्ही, शब्दाला किती किंमत आहे?
ॲक्च्युली याच्यामध्ये मला भरपूर साथ भेटते या मित्राची, विकी आणि शार्दूल ठाकूर, सॉरी पाटील. अं,
दादा दादा बघा ना, तुम्ही पहिले वन मॅन आर्मी होते आणि कुठे ना कुठं अशाने चांगले संबंध तुमचे पण आहेत, त्याच्यामुळं माणसं पण जुळून येतात.
अं, कसं आहे माहिती आहे, आता मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून डायरेक्ट रोखटोक बोलतोय. मला बाहेरून भरपूर सपोर्ट आहे. सपोर्ट म्हणजे जीवापार, म्हणजे कोणाला पण हाक मारली ना कोणच म्हणजे बैल पकडायला नाही. मग गावातूनच एवढे जलके आहेत ना तर सांगू शकत नाही. जलके नाही म्हणजे ते जास्त अनाडे आहेत ना, जे बोलतात वडापाववाले, तेच जास्त हे करतात, आपल्यावर जलतात.
तर दादा तुम्ही बोलले गावातल्यांच्याबद्दल, कारण की असं तुम्ही एवढं म्हणजे कधी वाईटमध्ये बोलत नाही, तर आज का असं म्हणजे बोलता, नक्की काय?
अं, कसं आहे माहिती आहे का, आता माझी बैल म्हणजे मी पलतो म्हणून नाही, आता सर्व जग बोलतोय म्हणजे माझ्या तोंडात नाही बोलावा, पण तरी म्हणजे लोक कोण म्हणजे मदत करायला येत नाही. मी म्हणत नाही का यात म्हणून, असं काय नाही, पण अं, काही पोरं असे आहेत का स- बोलावून सुद्धा येत नाही, म्हणून त्यामुळे कुठेतरी खंत वाटते. आणि मला काय त्यांची काय आलत म्हणून काय माझं या नाही, माझी बाहेरची लोक आहेत तर नुसतं हाक तरी मारली तरी ते दहा किलोमीटरशी आपल्या बैल पकडायला येतील, एवढी म्हणजे आपल्याला हे आहे माणुसकी.
ब- बघा ना दादा, तुम्ही बोलले या बैलगाडी क्षेत्रामध्ये बोलतात ना नाते गोते किंवा मैत्रीचे संबंध, त्याच्यामुळं कुठे ना कुठं आज तुमच्या एका हाकेला धावून येणारी बरीचशी मंडळी तुम्ही जोपासलेली आहेत.
म्हणून सांगतो ना, प्रामाणिकपणा हा महत्वाचा आहे आणि माणुसकी. अ, क- काय माहिती आहे का, अ, प्रत्येक गावामध्ये हेच आहे ना, जलाजली. म्हणून मी सांगतोय जलू नका कोणाला कोणावर. आज ना उद्या तुमचा विजय होईल. तुम्ही मेहनत घ्या ना, तुमच्या तुमच्या मनगटामध्ये तेवढी ताकद पाहिजे का तुम्ही बैल रातोरात घडू शकता, बैलाला समजू शकता. आणि प्लस बैलावर माया ही पाहिजेच. म्हणजे जे हारला आता हा माझा बैल अ, अतिशय दीड महिना म्हणजे घरीच होता, तरी पण मी म्हणजे त्याच्यावर म- प्रेम सोडलाच नाही.
तर दादा तुम्ही बोलले बघा दीड महिने बैल जो घरी होता आणि एकदाच अ, शर्तीला आला आणि त्याच्यामध्ये पण गुलाल झाला आणि त्याच्यामध्ये पण आजारी होता, तर असा काल अ, कसा होता तुमच्यासाठी?
अ, अतिशय थोडा दुःखच होता. मला माहीत होता माझ्या म- मेहनतीवर मला विश्वास होता का बैल एक ना एक दिवस आपला बैल चांगला होणार आणि गुलाल घेणार, तर आज घेतला. आणि म- मला मोलाची साथ मिळाली अ, जांभूलपाड्याचे विकी विकी आणि शार्दूल शार्दूल पाटील. जो नेहमी म्हणजे हा लक्षात नाही, श- शंभू तरी आला ना तरी निसा एक फोन केला तरी ते एक, अ, बैल पकडायला किंवा मदत करायला, आणि त्याला माझ्यापेक्षा त्यांना चीड मग आपल्या बैलांची आहे. असं आहे.
नक्की नक्कीच दादा, बघा ना हा तुमचा लक्ष आहे जो तुम्ही जीवापार तुम्ही जो जोपता आणि त्या माया लावलेले प्रेम आणि कुठे ना कुठे तो पण जाण ठेवतो.
बैल आहे शेवटीला मुका जनावर आहे. आज ना उद्या थोडा थोडा राग बोल असतोय, पण अड्ड्यामध्ये कधीच नाही बैल या करणार माझा मान खाली करून न देत.
जी जी मुंबई क्षेत्रामध्ये आज ती ओळख निर्माण झालेली आहे आणि कुठे ना कुठे ती लक्षामुळंच झालेली आहे.
या बैलामुळेच झाले.
कारण की जवळपास आता बघतो बैलाचं बरेच वर्षे तुमच्या दावणीला आहे आणि जसा दावणीला आहे तसा कुठं असा म्हणजे दिवस गेला नाही की बैलांनी मान तुमचा म्हणजे अं, पा म्हणजे हे केलेलं नाही, म्हणजे पाडलं नाही.
बरोबर
ज्या ज्या मैदानाला गेला त्या त्या मैदानाला हमेशा गुलाल नक्की घेऊन दिलेला आहे.
बरोबर. तू आणि या यामध्ये तुमची पण मोलाची साथ आहे, कारण का म्हणजे तुमचं मनच चांगलं आहे म्हणून तुम्हाला स- सर्व ब- बैल अजून चांगला वाटतोय. मग ऍक्च्युली बरं आहे, आपला म- बैल गुलाल घेतोय, मान राखतोय. मला या- याच गोष्टीचा अभिमान आहे. मला एकदम काय अं, महाराष्ट्रामध्ये चॅम्पियन व्हावा असं काही नाही, मला हे काहीच नाही. मला गुलाल घेतला बस, आपली बैलाने मान राखला याच्याबद्दल मी बैलाचा आभारी आहे उलट.
दादा तुम्ही बघतो ना अं, शर्यत क्षेत्रामध्ये अं, पैशापेक्षा गुलालाला खूप महत्त्व देतात, कारण की छोट्या गाड्या पण खेळता, मोठ्या स- गाड्या पण करता, काय सांगाल?
यात महत्व आहे ना, मा माणसाला पैशाला किंमत नाही दिली पाहिजे माणसाने. हल्ली कसं आहे माहिती आहे का, आता बोलावं नाही अं, पण हल्ली थोडाफार अं, पैशाला इम्पॉर्टन्स देतो काही. मी नाही, मी गुलालाला महत्व देतो. आपला बैल कुठे पुढे जाईल, आपल्याला घरी कसा ब- बैल गुलाला कसा राहील हे बघतो मी नेहमी.
तर अं, दादा बरेच दिवसानंतर अं, तुमचा लक्ष पळाला, तर अं, कसा पळाला? नेहमी पळातो तसंच पळाला की?
अं, आज चांग चांगली चांगली ग- गती लागली, दोन्ही बैल चांगली पळाली. लक्ष पण चांगला पळाला आणि युवराज पण चांगला पळाला. तो पण आपलाच बैल आहे, तो सगळं तिकडे आहे समजा.
तर अं, दादा बघा ना, तुम्ही बोलले युवराजला पण टाकलाय, तो पण आता बघतोय खूप अनुभवी बैल आहे आणि लक्षाला तर अं, बरेच बिंजोर क्षेत्रातील म्हणजे अनुभव आहेच म्हणजे शर्तींचा, आणि कुठे ना कुठे तो कामी आला.
बरोबर बरोबर. अं, कामी आला आणि अं, त्याच्यावर घेतलेली मेहनत मला आज डबल म्हणजे त्यांनी अं, मान माझी म्हणजे अं, म्हणजे गुलालाच ठेवला मला आज परत त्यांनी.
ठीक आहे, आज अं, का काय ड्रायव्हर विषयी बोला जरा.
अं, आज ड्रायव्हर आपला संजय ड्रायव्हर होता, नौपाडा, संजय ड्रायव्हर नौपाडा.
तर अं, दादा नेहमीप्रमाणे तुम्ही बघता आपला हितेश असतो, पण ह्या वेळेला संजय जो
नाही नाही, आपलं सर्वांशी संबंध चांगले आहेत. जसं बैल आता असतोय अं, त्या गाडीवर अं, इथे इथे ड्रायव्हर मागच्या गाडीवर होता, तर त्याला जस्ट गाडी होती म्हणून मग संजयला घेतला.
अच्छा, बघा ना, आता संजय ड्रायव्हरचं बोललं ना तर अं, खूप संघर्ष, कारण की मुलगा बोलला तर खूप मेहनती आहे आणि कुठे ना कुठे त्याच्या मागे पण एक बोलतात ना अं, जी पनोती लागली होती आणि प बरेच म्हणजे म- संघर्ष झाले किंवा ॲक्सिडेंटमध्ये पण अ, बरेच वेळेला इजा वगैरे झाले आणि त्याच्यामध्ये सावरून आता पुन्हा एकदा बैलगाडी क्षेत्रामध्ये आला आणि चांगल्या प्रकारे गुलालला आज गाड्यामध्ये गाड्या केलेल्या आहेत त्यांनी, तर काय सांगाल?
संघर्षातून तो बाहेर निघालाय. बरं, मेहनत त्याचा. आणि अं, कसं आहे, त्याला चिडीमध्ये हाकलतोय तो, बघत नाही का माझी गाडी अं, लांबची आहे का माझा हा जवळचा आहे. तो ज्या गाडीवर बसतोय त्या गाडी ती गाडी तो प्रामाणिकपणे हाकलतोय. म्हणजे मी आजच नाही, माझ्या माझ्या गाडीवर नाही, तो जरी माझ्या अपोजिट असला ना तर तो जे- जेवढा चिकाटीमध्ये अस- असतो ना तेवढ्या चिकाटीमध्ये तो गाडी हाकलतोय.
नक्कीच नक्कीच.
प्रामाणिक ड्रायव्हर आहे. म्हणजे सर्व ड्रायव्हर आपल्या हल्लीच्या क्षेत्रामध्ये, या क्षेत्रामध्ये आहेत ना, जेवढे ड्रायव्हर आहेत ना एवढे प्रामाणिक ड्रायव्हर आहेत, म्हणजे मनापासून हाकलतात भले.
तर अ, दादा बघा ना, आपण बोलतो या क्षेत्रामध्ये त्रिमूर्ती, अ, त्रिमूर्ती एकत्र जम जमून आली तर कुठे ना कुठे या होतंय.
बरोबर, तुम्ही म्हटलं तर बरोबर आहे. त्रिमूर्ती बरोबर थोडी एकीची ताकद होते ना ती.
नक्कीच अ, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
Thank you, तुम्हाला पण thank you.
बरेच दिवसांनी भेट झाली.
हो.